दारू पिणाऱ्या लोकांवर जर मी व्हिडिओ काढला तर त्या दारू पिणाऱ्या म्हणजे दारुड्या माणसांना खूप झोमतो. पण माझ्या भावांनो, आणि झोमल्यानंतर तुम्ही काय करताय, माझ्या अकाउंटला येऊन कमेंट करताय. तर माझ्या भावांनो, एका बहिणीला भाऊ वाईट बोलला तर त्या बहिणीला राग नाही येतो, तसं मला तुमचा राग नाही येत. कारण ऐका, जर माझ्या व्हिडिओचा तुम्हाला खरंच राग येत असेल तर परत एकदा सांगते, तुम्ही खरंच दारू प्यायची ठीक आहे, कंट्रोल नाही होत, तुम्ही सोडू नाही शकत, कमीत कमी कमी करा. आणि ह्याचा फायदा मला नाही होणार, तुमच्या कुटुंबाला होईल. आणि कदाचित तुम्ही मला कमेंटमध्ये जरी शिवीगाळ केली ना कमेंटमध्ये, तरी पण तुमचं कुटुंब, तुमची बायको, लेकरं मला आशीर्वाद देतील की बाबा ह्या ताईंचा व्हिडिओ बघून आमच्या नवऱ्याची दारू कमी झाली, आमच्या नवऱ्याच्या जीवाला लागली. तर राग येऊ द्या तुम्हाला, खरंच चांगलं आहे, तुम्हाला माझा खूप राग यावा आणि तुम्ही दारू प्यायची कमी करावी, कारण ह्यानं तुमच्या कुटुंबाचा फायदा आहे. दारूमध्ये जी चार पैसे जाणार आहेत ना, तर ती चार पैसे वाचले, तुमच्या कुटुंबाला त्या पैशाचा फायदा होणार आहे. आणि तुम्ही दारू पिऊन जी तमाशा घालताय घरात तुमच्या बायकोबरोबर, लेकराबरोबर, तो तमाशा बंद होणार आहे. मग आता तुम्ही मला सांगा, ह्याचा फायदा कुणाला होणार आहे? त्यामुळं मी तुम्हाला भाऊ म्हणले ना, मग भाऊ बोलला तर मी राग का धरणार आहे? कदाचित भावाला माझे विचार नसतील पटले किंवा मी दारुड्या म्हणते, दारू पिणाऱ्याला नावं ठेवते ना, त्याचा रागही आला असेल आणि काही हरकत नाही. बहिणीचा राग आला म्हणून काय झालं? उलट तुम्ही एक काम करा ना, तुम्ही दारू पिऊन जी पैसे वाचतेत ना, तर ह्या बहिणीला देऊन टाका. तुमची बायको काही बोलणार नाही. कमीत कमी ती एकच म्हणेल की दारू सुटल्यामुळं आमच्या घरातला त्रास बंद झाला. म्हणून भावांनो, मला तुमच्या कमेंटचा राग नाही येत आणि मी तुम्हाला दारुडा म्हणला तर ह्याचा राग येऊ द्या तुम्हाला, मी खरंच येऊ द्या म्हणते. आणि राग आल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही दारू कमी कराल ना, राग आल्यानंतर दारू कमी करा हो, दारू पिऊन कमेंट नका करू, तुम्ही दारू प्यायची कमी करा. मग तुम्ही दारू प्यायची कमी केली तर चार माणसात तुमचीच इज्जत वाढणार आहे. की चार माणसं एवढं तरी म्हणतील की बाबा बिचाऱ्यानं आता दारू कमी केली, चांगला झालाय आता, त्याचं चांगलं होईल. तुमच्या आईवडिलांना आनंद वाटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बायकोला आनंद वाटणार आहे, तुमच्या लेकराला आनंद वाटणार आहे आणि तुमच्या बायको लेकरं आनंदात राहणार आहेत. आता ह्याच्यावर तुम्ही मला म्हणचाल, तुला कसा अनुभव, तुझ्यातलं कोण पितं का किंवा तू दारू पिती का? नाही, मी दारू वगैरे काही पित नाही हं. कारण मी तुम्हाला नका म्हणून सांगितलंस आणि तुमची बहीण काय एवढी फालतू नाही की तिनं दारू वगैरे पिणारी. त्यामुळं बघा, विचार करा, पटतंय का बघा आणि खरंच दारू बंद करा. कारण दारूमुळं तुम्ही नुसतं तुमच्याच कुटुंबाचं नुकसान नाहीत करत हो, कुटुंबाचं तर नुकसान होते, पण लेकराबाळाची इज्जत घालवताय, बायकोची घालवताय, आईबापाची घालवताय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या शरीराचा नाश करताय. भलेही तुम्ही करोडपती असू द्या हो, पण तुमच्या शरीराचे पार्ट खराब झाले ना तर पैसा तुम्हाला वाचवायला येतच नाही. म्हणून विचार करा आणि खरंच दारू बंद करा.